नमस्कार. समस्या तुमची, संघर्ष आमचा, पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मी मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. शून्यातनं विश्व निर्माण करणारे, ज्या राजाला कसलाच आधार नसतानाही त्या राजानं विश्वामध्ये आपलं नाव रोशन करणारे असे छत्रपती शिवाजी महाराज यांचा 350वा राज्याभिषेक हे सर्व देशामध्ये साजरा होत आहे. पण लातूरमध्ये एक आगळा वेगळा उपक्रम घेऊन वीर योद्धा हे संघटन समोर आलेलं आहे. त्याचे संस्थापक अध्यक्ष आज माझ्यासोबत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या राज्याभिषेकामुळं आज त्यांनी जी संकल्पना आज लातूर जिल्ह्यामध्ये अंमलात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या संदर्भात आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत. पोलीस क्राईम न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करतो साहेब.
नमस्कार. सर्वप्रथम मी शिवराज्य अभिषेक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
साहेब, कशा पद्धतीनं आपण हा शिवराज्य अभिषेक साजरा करणार आहात?
तसं पाहता वीर योद्धा संघटना सन 2010 पासून, संघटनेच्या सुरुवातीपासून मुलांना व्यायामाचे धडे देण्याचं कार्य करते. अनेक स्तरात संघटना काम करते. त्यासोबत संघटनेचा हा एक मुख्य भाग आहे. आज शिवराज्य अभिषेक दिनाला, दिवसाला 350 वर्ष पूर्ण होऊन गेलेली आहेत आणि त्यानिमित्ताने वीर योद्धा संघटनेने आज एक संकल्प केलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या वर्ष 2 वर्षाच्या काळामध्ये 350 गावांमध्ये एक सुसज्ज व्यायामशाळा उभा करण्याचा वीरयोद्धा संघटनेचा संकल्प आहे. हा संकल्प घेऊन आम्ही आज रोजीपासून कामाला लागलेलो आहोत.
खरोखरच वीरयोद्धा संघटनेचं आपण मनापासून स्वागत केलं पाहिजे. आता जे जिम लागलेले आहे की ACच्या ह्याच्यामध्ये जिममध्ये आज विद्यार्थी किंवा तरुण जातात, तर आपल्याकडे ते आकर्षित होतील का?
आम्ही सांगते वेळीसच आम्ही सांगतोय, सुसज्ज अत्याधुनिक व्यायामशाळा. आम्ही त्या शाळेचं म्हणजे आज तुम्ही शहरामध्ये ज्या जिम बघताय त्या ACच्या जरूर आहेत, पण व्यायामासाठी काय गरजेचं आहे, व्यायामासाठी कुठलं वातावरण लागतं हे आम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे. कारण की आम्ही ज्या आखाड्यातून, आर्यवीर दलाच्या ज्या आखाड्यातून आम्ही तयार झालो, ज्या मातीतून आम्ही तयार झालो, आम्हाला त्याचं पूर्णतः माहिती, नॉलेज आहे. आम्ही अशी संकल्पना प्रशासनाच्या पुढे ठेवतोय की 1000 स्क्वेअर फीटाचा हॉल आणि त्याच्यामध्ये जवळपास 200 स्क्वेअर फीटचं मातीचं मैदान आणि त्याच्या वरच्या पूर्ण बाजूला अत्याधुनिक व्यायाम मशिनरी. नक्कीच तरुण याकडे जास्त आकर्षित होईल, ज्याला मातीमध्ये खेळून आपली शरीर बनवायचं आहे आणि ज्याला अत्याधुनिक साहित्य वापरून आपलं शरीर बनवायचं आहे. आपण दोन्हीही पर्याय तरुणांपुढे ठेवतोय, दोन्ही ऑप्शन तरुणांपुढे ठेवतोय आणि नक्कीच तरुण याकडे आकर्षित होतील.
खरोखरच ही संकल्पना जी आहे ते आपल्याला कशी आणि कधी सुचली की तुम्हाला हाच दिवस तुम्ही का निवडला?
छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणजे राज्याभिषेकाचाच दिवस निवडायचा म्हणजे काय, ज्या मराठा हा छत्रपती झाला ही गोष्ट काही साधी नव्हती. म्हणजे मुघल, निजाम, आदिलशाही, पोर्तुगीज या सर्वांच्या माना ज्या दरबारी झुकल्या आणि जिथं एक तुम्ही आत्ता सुरुवातीलाच सांगितला, शून्यातून विश्व निर्माण करणारे राजे म्हणून ज्याची ख्याती पूर्ण राष्ट्रभर, ज्यांची ख्याती राष्ट्रभर जगभर आहे, असे आमचे शिवाजी महाराज. आणि ज्या राजाचा उद्देशच म्हणजे स्वराज्य निर्मिती आणि ज्यांना आजच्या दिवशी जो राजाचा टोप ज्यांच्या परिधान झाला, जिरेटोप ज्यांच्या नतमस्तकी परिधान झाला, त्यांचा उद्देशच लोककल्याण आणि राष्ट्रकल्याण होता. मग लोककल्याणासाठी आजच्या घडीला काय करू शकतो, तर तरुण आज मोठ्या प्रमाणात व्यसनाकडे कुठेतरी जात आहे, व्यसनाधीश होत आहे. मग ते सोशल मीडियाचं व्यसन असेल, कुठल्या दारू, गांजा, अफीम, चरस या व्यसनं असेल, गुटखा खुटकाचं व्यसन असेल, याकडे तरुण कुठेतरी डायव्हर्ट होत आहे. तर एक आपण सामाजिक जाणीव म्हणून, सामाजिक संघटन म्हणून आम्ही आजचा दिवस निवडला आणि व्यायामशाळेचा एक संकल्प आम्ही उराशी बांधून आम्ही सर्व वीर योद्धा संघटनेची सर्व मंडळी आणि यासाठी आम्ही कामाला लागतो.
खरोखरच आज आपण 350 व्यायामशाळा आपण स्थापन करणार आहात. प्रत्येक म्हणजे त्याच्यासाठी निधी कसा निर्माण करणार आहात, कसा गोळा करणार आहात?
जेमतेम एका व्यायामशाळेचा आमचा अंदाजे खर्च आम्ही बघतोय तर तो एक 20 लाख रुपयाच्या जवळपास एक अंदाजे खर्च आहे. शासनाने क्रीडा विभागाकडे यासाठी 7 लाख रुपयाची त्याच्याकडे योजना उपलब्धी आहे. उर्वरित खर्च ग्रामपंचायत, स्थानिक गाव पातळीवरून लोकसहभागातून आणि संघटनेच्या विचार करा, एखादी जन्मोत्सव जयंती काढायची असेल तर डॉल्बीसाठी आम्ही पट्टी मागतो. जर आम्ही व्यायामशाळेसाठी सुद्धा आमची पट्टी मागायची तयारी आहे.
कुणी जर 1 रुपया जरी देत असेल आम्हाला तर तो आम्ही स्वीकारायला तयार आहे. एका चांगल्या संकल्पनेसाठी आम्ही देणगी सुद्धा मागायला तयार आहे.
खरोखरच वीर योद्धा या संघटनेचं उद्दिष्ट मला तरी समजलेलं आहे की जे व्यसन दिन तेकडे तरुणाचे पाऊल जात आहेत, ते पाऊल कुठंतरी थांबवण्याचा प्रयत्न वीर योद्धा हे संघटना करत आहे. खरोखरच ही संकल्पना जी आहे, ही संकल्पना प्रत्येक महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक तालुक्यापर्यंत ही पोचवण्यासाठी तुम्ही काय करताल?
नक्कीच आमचा उद्देशच तो आहे आणि कुठल्याही कार्याची सुरुवात स्वतःच्या घरापासून केली पाहिजे, म्हणून आम्ही लातूर शहर, लातूर जिल्हा इथून सुरुवात करतोय. येणाऱ्या काळामध्ये पूर्ण महाराष्ट्रातल्या या पूर्ण देशातल्या जिल्ह्यांनी, त्या गावांनी त्याचा आदर्श घेऊन काम करावं यासाठी आम्ही त्यावेळेसही जनजागृती करू. आम्ही इथं ज्यावेळेस व्यायामशाळा उभा करू, एक व्यायामशाळा सुरुवात ज्यावेळेस पहिली उभा करू, त्याचं लाईव्ह करू, त्याची सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात दाखवू की हे कसं उभा टाकला आणि याचा लाभ किती चांगल्या प्रकारे इथल्या गावातली तरुण तरुणी सगळे गावकरी घेत आहेत, हे ज्यावेळेस दाखवू तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये इतर जिल्ह्यातही त्याचा आदर्श घेतला जाईल.
खरोखरच एक छोटंसं रोपटं वीर योद्धा हे संघटन लातूर जिल्ह्यामध्ये लावत आहे. ह्याचं वटवृक्ष होऊन पूर्ण महाराष्ट्रभर जाईल हीच अपेक्षा करतो आणि ह्याच ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.